पेण तर्फे तळे गावात महिलांनी राबविले ग्रामस्वच्छता अभियान. महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी पेण तर्फे तळे गावी महिलांनी संपूर्ण ग्रामस्वच्छता अभियान राबविले. ग्रामस्थ मंडळ, ग्रामविकास समिती व ग्रीन कम्युनिटीज फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित या स्वच्छता अभियानात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. गावातील रस्ते, गल्लीबोळ, सार्वजनिक ठिकाणे, पाणवठे, विहिरी यांची यावेळी स्वच्छता करण्यात आली. प्लॅस्टिक कचरा, बॉटल्स, अनावश्यक झाडीझुडपे यांची स्वच्छता करून प्लास्टिकयुक्त कचऱ्याचे संकलन करून ग्रीन कम्युनिटीज फाउंडेशनकडे सदर प्लास्टिक कचरा पुनर्वापरासाठी देण्यात आला. ग्रीन कम्युनिटीज फाउंडेशनचे मनोहर पाटील, गणेश वडेकर, साईनाथ पेनकर, रामदास वडेकर तसेच ग्रामस्थ मंडळी पेण तर्फे तळे, माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास समितीचे पदाधिकारी व महिलांचे यावेळी सहकार्य लाभले. महिलांनी ग्रामस्वच्छता अभियान राबवून गाव स्वच्छ व सुंदर केल्याबद्दल ग्रामस्थांनी सर्वांचे आभार मानून महिलांचे कौतुक केले आहे. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पेण तर्फे तळे गावी ग्रामस्वच्छता अभियान राबविण्यात आले.